तीन नद्या तीन न्याय. नदीमध्ये भराव टाकणाऱ्यांच्या बाबतीमध्ये तीन नद्यांच्या बाबतीमध्ये तीन स्वतंत्र न्याय आहेत. आपल्याकडे व्यवस्था कशी आहे पहा. गरीबाला एक न्याय, सरकारीला सरकारला एक न्याय, श्रीमंताला एक न्याय. मी पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये बोलतोय. पिंपरी चिंचवडमधील पवना, इंद्रायणी, मुळा ह्या तीन नद्यांमध्ये भराव टाकणारे, भराव टाकणे हा एकच विषय, पण तीन वेगवेगळे न्याय आहेत. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पी सी बीमध्ये हा पर्यावरण विषयक अत्यंत महत्त्वाचा विषय यासाठी चर्चेला घेतोय मी आज. इंद्रायणी नदी नदीच्या पात्रामध्ये मग रिव्हर रेसिडेन्सी म्हणजे मोशी चिखलीच्या दरम्यान जो रिव्हर रेसिडेन्सी प्रकल्प आहे, दोन हजार घरांचा प्रकल्प आहे, त्याच्या शेजारी इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये भराव टाकून बिल्डरने भराव टाकला, पुढाऱ्याने प्लॉटिंग केलं, शंभर एक प्लॉट काढले, वीस लाख पंचवीस लाख रुपये गुंठ्याप्रमाणे ते विकले, लोकांनी तिथे घरं बांधली. आता याच घरासंदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रीय हरित लवाद यांनी न्याय दिलाय की नदी पात्रात भराव टाकून ती घरं बांधलेली आहेत, ती बेकायदा आहेत, शंभर टक्के बेकायदा आहेत, त्याविषयी वादच नाही, ती सगळी पाडून टाका. एक पंधरा दिवसापूर्वी महापालिकेने या संदर्भामध्ये त्या घरांना नोटिसा दिल्या. साधारण पासष्ट घरांचा हा प्रकल्प, पासष्ट बंगले आहेत, चौतीस बांधकामं सुरू झाली होती, एकोणतीस लोक तिथे राहायला पण आले होते, एकोणतीस बंगल्यामधून ती कुटुंब राहत होती. महापालिकेने त्यांना नोटीस काढली आहे की राष्ट्रीय हरित लवाद आणि सुप्रीम कोर्ट यांच्या आदेशानुसार ही जागा रिकामी करावी लागणार आहे, हे बंगले निष्कासित करावे लागणार, म्हणजे पाडावे लागणार आहे. आठ दिवसापासून त्या संदर्भात नोटीस दिली आहे, तिथे अनाउन्समेंट सुरू आहे. दोन दिवसापूर्वी त्यांच्या सर्व घरांचे नळ तोडले, म्हणजे पा-, पाणी तोडलं, त्यांची वीज तोडली आणि उद्या म्हणजे सतरा तारखेला शनिवारी हे एकोणतीस बंगले अखेर भुईसपाट होणार आहेत. या ठिकाणी भराव कोणी टाकला होता? भराव बिल्डरने टाकला होता. प्लॉटिंग कोणी केलं होतं? प्लॉटिंग पुढाऱ्याने केलं होतं. पण भराव टाकणारा बिल्डर असला तरी तो त्यात अडकला नाही. प्लॉटिंग पुढाऱ्याने केलं पण तो त्यात अडकला नाही. अडकला भरला गेला कोण? तो सामान्य माणूस, सर्वसामान्य माणूस. हा झाला इंद्रायणी नदीच्या बाबतीतला विषय. म्हणजे हे दोन हजार अठरा पासून वास्तविक हे प्रकरण चालू आहे. पाच सहा वर्ष ते बंगले बांधतायत. भराव त्यापूर्वी टाकलेला आहे. ज्या बिल्डरने भराव टाकला होता त्याला त्यावेळेस नोटीस सुद्धा काढली होती, पण ती नोटीस नंतर कन्वर्ट झाली ज्यांनी प्लॉट घेतले त्यांच्या नावावरती. बिल्डर ह्याच्यातून सही सलामत बाजूला सुटला. म्हणजे बिल्डर सुटला, पुढारी सुटला, अडकले नागरिक जे आयुष्यातून उठणार आहेत, कारण त्यांनी एकोणतीस घरं, राहती घरं पाडली जाणार आहेत. हे इंद्रायणीच्या बाबतीमध्ये झालं. आपण मुळ्याच्या बाबतीमध्ये विचार करू. मुळा नदी, मुळा नदीच्या पात्रामध्ये पिंपळे निलखना स्मशानाच्या जवळ ते बाणेर पिंपळे निलख हा जो पूल आहे मुळा नदीवरचा, त्या दरम्यान जवळपास चारशे पाचशे मीटरच्या अंतरावरती महापालिकेने नदी सुधार प्रकल्प सुरू केला. साधारण दोनशे कोटीचा हा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पासाठी महापालिकेने नदीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भराव टाकला. भराव यासाठी टाकला की नदीचं पात्र ते सुधारणा करायची, तिथे तिथे एक जॉगिंग ट्रॅक सुरू करायचा. नदीच्या पात्रामध्ये जे दोनशे ऐंशी मीटरचं एकूण प्रशस्त असं पात्र होतं, विशाल पात्र होतं, ते पात्र बुजवत आणलं आणि ते जवळपास ऐंशी मीटरपर्यंत कमी केलं. ऐंशी मीटर इथपर्यंतच राहिलेलं आहे, म्हणजे इतकं पात्र बुजवलं. जवळपास किमान वीस ते तीस हजार ट्रक तिथे भराव टाकलेला आहे. म्हणजे हा हे ही चूक कोणी केली? महापालिकेने केली. महापालिकेने नदीपात्रात भराव टाकला, परंतु तिथे महापालिका ती चूक करते, ती तिथे त्यांना तर माफी आहे, परंतु इंद्रायणी नदी पात्रात भराव टाकला, ती माणसं मेली त्याच्यामध्ये. म्हणून मुळा नदीच्या पात्रामध्ये जिथे भराव टाकलेला आहे, महापालिकेने ही गंभीर चूक केली. पर्यावरणवाद्यांनी गेले महिनाभर या विषयावरती आवाज उठवला. शहरामध्ये जवळजवळ चार ते पाच मोठी मोठी आंदोलनं झाली. एक दिवस, एक साधारण पंधरा दिवसापूर्वी एक फार मोठं आंदोलन झालं. तिथे जवळजवळ हजार एक लोक उपस्थित होते. शहरातले सर्व पर्यावरणप्रेमी, नदीप्रेमी, पुणे आणि पिंपरी चिंचवडमधले असे संयुक्तपणे तिथे जमले आणि त्यांनी महापालिकेचा हा प्रकल्प, त्याचा फेरविचार व्हावा, नदी सुधार प्रकल्प रद्द करावा आणि नदी पात्रात टाकलेला भराव ताबडतोब काढून घ्यावा अशी मागणी केली. त्या नदी पात्राच्या दोन्ही बाजूला असलेले जवळपास दीड दोन हजार झाडं तोडली जाणार आहेत त्या प्रकल्पासाठी. ती पर्यावरणाची हानीच आहे. नदी पात्रात भराव टाकल्यामुळे नदीचं पात्र इतकं अरुंद झालेलं आहे. उद्या जर एखादा मोठा पूर आला तर वाकडच्या बाजूने, बाणेरच्या बाजूने, पिंपळे निलख सुद्धा तिथे पाणी घरामध्ये शिरण्याची शक्यता आहे. कदाचित नदी तिचा प्रवाह सुद्धा बदलू शकते. इतकी ही खतरनाक गोष्ट आहे. अखेर सर्व पर्यावरणप्रेमींनी पाटबंधारे विभागाकडे या विषयावर तक्रार केली. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना तिथे जाऊन पाहणी केली. पाहणी केल्यावर त्यांना लक्षात आलं तर हे प्रकरण फार गंभीर आहे. त्यांनी महापालिकेला सुरुवातीला एक नोटीस काढली, तेवीस एप्रिलला एक नोटीस काढली, नंतर सहा मेला परत दुसरी नोटीस काढली. महापालिकेने पंधरा दिवस त्याची बिलकुल दखल सुद्धा घेतली नव्हती. म्हणजे महापालिकेचा पर्यावरण विभाग, महापालिकेचे आयुक्त ह्या दोघांनाही नोटीस काढली होती.
त्यांनी दखल घेतली नव्हती. <clears throat> शेवटी एन जी टीमध्ये म्हणजे राष्ट्रीय हरित लवादामध्ये जायची ज्यावेळेस धमकी दिली आणि बाकी इंद्रायणी नदीपात्रातल्या बंगल्यांचा जो सुप्रीम कोर्टाचं रुलिंग आल्यावरती सर्व पर्यावरणप्रेमी एक झाले. जर इंद्रायणी नदी पात्रात भराव टाकलेले बंगले पाडता तुम्ही आणि इथे तर महापालिका दस्तूर खुद्द महापालिका नदीपात्रात भराव टाकते, त्यांच्यावर काय कारवाई करणार, असा प्रश्न विचारायला सुरुवात केल्यावरती महापालिका खाडकन जागी झाली. आणि नंतर पाटबंधारे विभागाने जी नोटीस पाठवली होती त्याप्रमाणे तात्पुरती स्थगिती दिली आहे. तात्पुरती स्थगिती म्हणजे त्यांचा अजून कंड शमलेला नाही, ते काम करायचंच त्यांच्या डोक्यात आहे. ते काम कोणासाठी करतात हे नेमकं कळत नाहीये. प्रशासनाचा इतका त्या कामामध्ये इंटरेस्ट का, हा सुद्धा एक फार मोठा संशयाचा विषय आहे. म्हणजे भ्रष्टाचार तर त्याच्यामध्ये शंभर टक्के त्याविषयी वाद असण्याचं कारण नाही. पण इंद्रायणी नदी पात्रात भराव टाकला तर तिथे दुसरा न्याय आहे. परंतु ज्या महापालिका जी महापालिका इंद्रायणी नदी पात्रात भराव टाकलेले बंगले पाडणार आहे त्या महापालिकेने इकडं मुळा नदीत भराव टाकला तर महापालिकेला सर्व क्षम्य, हा कुठला न्याय, कुठला न्याय हा? म्हणजे मुळा नदी पात्रामध्ये महापालिकेने इतक्या मोठ्या प्रमाणात नदी बुजवली आहे, तिथे मात्र कोणीच काय बोलायला तयार नाही. पाटबंधारे विभागाने वास्तविक ह्याची दोन्हीची तुलना करायला पाहिजे. म्हणजे हा तुम्हाला मुळा नदीच्या बाबतीतला विषय सांगितला, तिथं हा न्याय आहे. दुसरा तिसरी या शहरातील नदी आहे पवना नदी. पवना नदीचा हा मूळ विषय आहे, गेले दहा पंधरा वर्ष तो चर्चेत आहे. पवना नदी या शहरातून म्हणजे अगदी मावळातून दापोडी म्हणून उगम ते संगम छत्तीस किलोमीटर आहे, छत्तीस ते चाळीस किलोमीटर आहे, पण शहरामध्ये ती बारा किलोमीटरचं अंतर आहे रावेतपासून ते दापोडीपर्यंत. रावेतपासून भराव टाकायला नदीच्या पात्रामध्ये दोन्ही बाजूनी भराव टाकायला जी सुरुवात होते ते रावेत घ्या, तिकडे ताथवडे घ्या, वाल्हेकरवाडी घ्या, चिंचवड घ्या, थेरगाव घ्या, तुम्ही नंतर इकडे अगदी काळेवाडी घ्या, रहाटणी घ्या, पिंपळे गुरव घ्या, सांगवी घ्या, नदीच्या पात्रामध्ये इथून तिथून नदी पात्राचा बुजवायचं, जमीन तयार करायची, हा एक मोठा प्रोग्राम सुरू आहे. महापालिका तिकडे सर्रास डोळे झाक करते, तिथे त्यांना सगळं माफ आहे. इतकंच नाही तर या नदी पात्रामध्ये एक साधारण पाच सात वर्षापूर्वी भाजपच्या आमदारांनी तिथे नदीपात्रात भराव टाकला म्हणून आणि शाळा बांधली, तर त्या संदर्भामध्ये जयश्री डांगे म्हणून काँग्रेसच्या एक कार्यकर्त्या त्यांनी हायकोर्टामध्ये अपील केलं होतं. हायकोर्टाने तो ती शाळा पण पाडायला सांगितली आणि भराव काढून घ्यायला सांगितला. शाळा पाडली, भराव काय काढला नाही. उलट पक्षी देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यावरती अधिकृत मान्यता घेऊन ती शाळा तिथे परत बांधण्यात आलेली आहे. आता पवना नदीच्या पात्रात दोन्ही बाजूला ब्लू लाईनमध्ये रितसर बांधकाम परवानगी मिळते.
अगदी मोरया गोसावी घाटाच्या पलीकडे, मोरया गोसावी समाधी मंदिराच्या पलीकडे जर आपण पाहिलं तर एक बारा पंधरा मजल्याचे मोठमोठे टॉवर उभे आहेत. ज्यावेळेस फ्लड लाईनची आखणी झाली, पूर रेषेची आखणी झाली, त्यानंतरची ते बांधकाम आहेत, परंतु परवानगी देताना ती बॅकडेटेड दिलेली गेलेली आहे. प्रश्न असा पडतो, इथे न्याय नाही का? इथे वेगळा न्याय का? इथे सुद्धा नदीपात्रात ब्लू लाईन मध्येच ही बांधकामं केलेली आहेत. तुम्ही सांगवीला गेलात, सांगवीच्या स्मशान घाटाच्या तिथे सहज उभं राहिलात. अगदी लेटेस्ट आत्ता बांधलेली एक बिल्डिंग आहे, वर्षही झालं नाही, सहा महिन्यापूर्वी बांधलेली. रीतसर महापालिकेने बांधकाम परवानगी देऊन नदी पात्राच्या अगदी किनाऱ्यावरती जास्तीत जास्त दहा ते वीस फूट अंतरावरती, म्हणजे इथं हा वेगळा न्याय, इथं रीतसर बांधकाम परवानगी देऊन बांधलेला आहे. मग इंद्रायणी नदी पात्रातले बंगले पाडता कसे? ब्लू लाईन मधले इंद्रायणी नदीचे पात्रातले बंगले पाडता, ब्लू लाईन मध्ये महापालिका मुळा पात्रामध्ये भराव टाकते आणि ब्लू लाईन मध्ये पवना नदी मात्र पवना नदीच्या पात्रामध्ये तुम्ही बांधकाम परवानगी देता. हे तीन नद्यांचे तीन वेगवेगळे न्याय, कुठला हा प्रकार आहे? म्हणजे प्रशासनाचा त्यांच्या सोयीनुसार हा सगळा प्रकार चाललेला आहे. पैसे दिले की सगळं माफ होतं. पुढाऱ्यांनी तिथं हस्तक्षेप केला की कायदे त्याच्यासाठी वाकवले जातात. हे अशा पद्धतीने उद्या एकोणतीस बंगले जे पाडले जाणार आहेत वास्तविक त्या लोकांनी या संदर्भात जा विचारायला पाहिजे होता, परंतु ते लोक बिचारे सर्वसामान्य आहेत, त्यांना कोणी नेता नाही. ज्या नेत्यांनी त्यांना फसवलं त्यांनी हात वर केलेले आहेत. अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून खास हा आजचा एपिसोड खास त्यासाठी केला. उद्या हे बंगले भुईसपाट होणार आहेत, परंतु या लोकांनी महापालिकेला जा विचारला पाहिजे. जर आमचे बंगले भराव टाकून बिल्डरनी भराव टाकला आणि तिथं आम्ही बंगले बांधले, ते जर गैर आहे तर महापालिका मुळा नदी पात्रात भराव टाकते, महापालिकेला काय शासन करणार? खरं तर एन जी टीने, सुप्रीम कोर्टाने महापालिकेच्या बाबतीमध्ये तिथे सुद्धा हाच न्याय लावला पाहिजे. आणि ज्या लोकांनी, ज्या अधिकाऱ्यांनी हा मुळा नदीचा पात्रातला प्रकल्प तयार केला, नदी सुधारच्या नावाखाली जो प्रकल्प सुरू केलेला आहे, त्या अधिकाऱ्यांवर, त्या प्रकल्पाच्या सल्लागारांवरती महापालिकेने फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. ही फार मोठी चूक केलेली आहे. खास इंद्रायणी नदी पात्रातलं जे एकोणतीस कुटुंब, एकोणतीस नाही मला वाटतं ते तीस चाळीस कुटुंब, एकोणतीस बंगले आहेत ते ते पाडले जाणार आहेत. त्यानिमित्ताने फक्त तुलना करण्यासाठी कुठे कोणाला कसा न्याय मिळतो, म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळा न्याय कसा असतो, त्या संदर्भात ते सहज नजरेस आलं म्हणून हा विषय आजचा मांडलेला आहे. मुळा नदी पात्रात जे बंगले पाडले जाणार आहेत त्या लोकांनी हा न्याय या संदर्भामध्ये महापालिकेला हा जाब शोध विचारला पाहिजे. मुळा नदी पात्रात भराव टाकला म्हणून पर्यावरण प्रेमीने सुद्धा महापालिकेला विचारलं पाहिजे की तुम्ही इथे भराव टाकला, आता तुमच्यावरती कोणता गुन्हा दाखल करायचा. मित्र हो, जागे व्हा, जा विचारायला शिका, अन्यथा तीनही नद्या अशाच भराव टाकून संपून जातील तरी तपास लागणार नाही. महापालिका प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे, त्याचाच हा नमुना आहे. धन्यवाद, भेटूया.